नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची अपडेट आहे. मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो आता थोड्याच दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. या संदर्भात GR 23 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तो GR तुम्ही पाहू शकता. इथे बघा, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण. आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025, बघा, माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. इथे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता सहाय्यक अनुदाने अंतर्गत रुपये 335 कोटी 70 लाख फक्त इतका निधी, 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभागाप्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना थोड्याच दिवसामध्ये त्यांचा 11वा हप्ता, मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.